वळूया पुढील बातम्यांकडे. नेपाळमधल्या राजकीय अस्थिरतेला विराम देत नेपाळच्या माजी न्यायाधीश सुशीला कार्की यांनी काही क्षणांपूर्वी नेपाळच्या अंतरिम पंतप्रधान म्हणून पद आणि गोपनीयतेची शपथ घेतली. राष्ट्रपतींच्या निवासस्थानीच हा शपथविधी झाला. नेपाळच्या त्या पहिल्या महिला पंतप्रधान आहेत. सुशीला कार्की नेपाळच्या पहिल्या महिला मुख्य न्यायाधीश आहेत. जुलै 2016 ते जुलै 2017 या काळात त्यांनी मुख्य न्यायाधीश पदाची जबाबदारी सांभाळली. कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसलेल्या सुशीला कार्की त्यांच्या प्रामाणिकपणासाठी आणि त्यांना दिलेल्या अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णयांसाठी ओळखल्या जातात. बनारस हिंदू विश्वविद्यालयात शिक्षण घेतलेल्या कार्की यांना भारताप्रती अत्यंत प्रेम असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या त्या प्रशंसक आहेत. दरम्यान या अराजकानंतर नेपाळची संसद बरखास्त करण्यात आली असून पंतप्रधान पदाची जबाबदारी घेतल्यावर कार्की नव्या मंत्रिमंडळाची रचना करतील. नेपाळमध्ये गेल्या 5 दिवसात झालेल्या हिंसाचारात 51 जणांचा बळी गेला. आता हिंसक घटना आणि आंदोलनं थांबली आहेत. भांडवली बाजार बळकट करण्याच्या उद्देशानं सेबीनं अनेक